दिले नागाला येईल का नागा?
येली की.
त्यात निघतंय काय मग?
ही अरुण करणं नेलेलीच की.
हा हा ती
येली की पहिल्यांदा येली, कालवाड झालं, दुसऱ्यांदा खोंड झालं होतं पहिल्यांदा, दुसऱ्यांदा येली तेव्हा कालवड झालं. आता तिसऱ्यांदा ते मागच्या आठ दिवसाखाली लावून नेली इथनं गावातनंच.
तीच कालवाट हे अरण्याकडलं ही केलं.
हम्म. हा हा तीच तीच तिसऱ्यांदा ठेवलं आता म्हणजे.
आणि त्या मास्तरने एक दिली ह्या लदाड्या भावाला. आईचा किडा ना आणि कशी पकडली काय पडलं का कसा पाणी पडली.
मलाच गावली ती कपलापूर फाट्यावर.
बरं आय घाली तिथनं पण तपास केला ह्यांच्या आईला घोडा लावला बोला ती काय जागेवर झाली अशी ती काय ज्या आईचं पुसत.
नशीब त्या खसावाने बी कापली नव्हती म्हणून म्हणून गावली.
हा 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 बरोबर आहे.
फोन आला काय?
काय नाही ती एवढे बज्या आणि तेवढे बज्या आहे असं बोलते ती आई घाले एवढ्या बज्या मग किती बज्या आहेत आणि काय घाले ती काहीच करत नाही ना का.
घरात बोल.
मला तर मोबाईल घेतला मी या ह्यानीच घेऊन दिला ह्यानीच यायचं नाही ना ती मला कळत बी नाही आणि काय नाही ती बज्याच सांगते नुसतं.
कसला घेतला अँड्र कसला घेतला बघू.
हिरके
आणि म्हातारी मामी काय म्हणती तुझी मला मला कळतंय वगा पडा. आणि ऐकायला कळतंय जरा जरा थोडं कळतंय तिला बरं का कळतंय.
हं.
ही मधलं रिंगाण दाबती
हिरकी हिरके.
हिथं लाईट बी लावती सांच्याला.
बर, मग तुमच्यापेक्षा मामी हुशार म्हणायचं.
हम्म आ लय चाबरी बाई लागा लय चाबरी बाई झाली हुशार.
आणि मामी म्हणून घरी टिकलं म्हणायचं मग.
फोन उचलती, फोन उचलती.
हा
कुणाला म्हणायचं फोन करा आणि कुणाचा आला म्हणून बघायचा आण.
अरे तुम्हाला काय येतंय,
काय नाही काय नाही काय नाही मामी म्हणून खेळभरा चाललाय.
मी आता आला तुम
हा हा जागेवर
जाग्यावर आहे सगळं. आता तुम्ही लांब तिकडे कुरणात राहिला असता.
ना राईट राईट राईट. पण एखाद्या वेळेला मामी काय करती बंद करायचं कोणचं आहे पड्याला काय अड्याला बंद लागलं
हम्म. तू तिकडे जाऊन बस जा लांब.
लागलं लागलाय फोन बंद करायचं ही कल्लंय आहे का नाही
हं. हा नाही, हिकल्ले बंद करायचं.
असं आहे का चालू करायचं ही कल्लंय काय?
ठीक आहे. हा फोन आला की हिकल्ले उचलायचं आणि फोन गेला ठेवायचं म्हणलं की हिकल्ले ठेवायचं.
हा हां. आणि ती गडबडीत म्हातारी नसली का मी करायला गेलो काय
हां
ती कुठलं दात्यात बघ.
गेलं ग गप्पच पडतं ती चपूची तर म्हणलं इथं.
हां
आणि त्यांना काय वाटतं ज्याने कोणी केलं उचलते ते आवरून तिला खुडते ती ती उचलीत नाही ती खुललं तरी ती डोस देते ती उचलीत नाही ती.
हां
ही उलट जरी एखादं रिकाम होत आहे ना आम्हाला तर गटा खळत बी नाही हा लेवल आहे मग काय करायचं त्याला.
हां.
मग हिनं म्हातारीनं म्हणायचं हाय हाय इकडा ना इकडा तोवर तर गेलं.
असं आहे.
किती रुपयाला घेतला?
हम्म, दीड दीड गेलं सगळं.
चांगला आहे का नाही नाना?
चांगलं आहे, चांगलं लागतंय, खबर
हा ती
दीड.
कळते हिकडले तिकडले.
ही ना ह्या नात नाताने सगळा खेळ केला.
म्हणूनच ह्याने ह्या घेता
हुशार आहे ही बिन.
हम्म, आता काय त्याच्या आईला आमदाराच्या आईला काय पण गेला माझा त्याच्या पुढचं वाघ आहे.
बर.
हा लय पट्टा घ्या.
ते दुसरा एक बिबळ्या वाघ.
नाही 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 ती डांगा डांगा मग टांग तेरे मिळे मोठा गोडा. पण बादर उचिले आगाव आ लावणार.
हं. झेंडा लावतोय का काय करतोय का नाही?
आता शाळेला म्हणतोय लागा झेंडा लाव लाव म्हणतोय, होय होय जातोय. तर ते आता कुरडोडल्या जातोय बरं का, सध्या कुरडोडल्या जातोय.
हा.
पण लय हुशार,
झेंडा समाने लावला.
हा.
मोटरत हुशार.
हं.
मोटर काय मोठा होऊन दे वर वर ह्याच्यावर हिरीवर जर काय घोळ झाला
बर.
समाने लावला झेंडा, समाने समाने झेंडा लावला
की लगेच.
सामान्य लावला.
आणि ही दम
इथं बसा तुम्ही असं चिटकून
का
हे जर ती ती ही करताना काय करते
बसा की.
त्यांना तसलंच येडायसारखं.
ह्याला बी जिथल्या तिथं करते. लय वाघ आहे तस तसं हुशार आहे बरं का.
हा. काय माहिती आहे.
नाही नाही माहिती का पक्का माहिती तसं नाही तुझ्यावनी गुंड नागा गुंड म्हणतो होतो आम्ही, पण नागापाशी कौतुक बी तितकं आहे आणि गुंडपणा करायचं म्हणलं तरी गुंडपणा बी तितकाच आहे.
हा. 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 हं.
तसंच आहे पिल्लू.
आई काय करते आता
आणि इमानदारीनं वागायचं म्हणलं तरी लेवल तीच आहे त्याच्यापाशी.
जत्रेला या, जत्रेला रात्री काय होत तुमची इथं?
ह्या अनुभवावर आहे सगळं.
शेजारी होती तुमच्या भावकीचे,
होय, कुठं जमलं कुणाचं?
त्या युट्यूबा दाखवल्याच्या पोराच्या पोरीचे
असं आहे का मग नातीच आहे का?
आणि ती होता मग
नाते.
ती हाका मारायची कोळीन सारखी, पुन्हा गाणं सुरू केलं.
हम्म.
घ्या
घे
घे की तेवढं घ्या दोघं जण दत्ता तुम्ही
नाही, मला लय जळजळ करतो मी, चहा थोडा पितो. घेत होता तता का बाळू आहे?
बाळू घे बाळू
चहा नका मला उन्हातान्हाचं.
घे म्हातारी
घेते घेते
उन्हाळा लागत नाही का
टचून त्याच्या आईला बस
ह्याला? गरीबाचा चहा पिऊ वाटत नाही पोरा.
मग असं बरोबर आहे का?
हम्म.
पिऊ ग गरीबाच्या
चहाला काय मग आजी राव, आजी
<laughs> कसं
मग तेच
चहा प्यायचा ना म्हणजे प्यायचा कोणाचा?
कशी
नाही
हं?
फिरंगी मग तू हुशार आहे का कसा आहे आडमोठ आहे ह्यात ह्यातच ओळख.
नाही, मग का आधीच आधीच का नका नका म्हणतो मग?
नख राहिले बा बा त्याच्या अंगात.
हा आजी म्हणल्यावर प्यायचा कोणाचा?
हं.
आजीचाच माणूस बी आजीचाच चिया बी, मग प्यायचा कोण? उत्तर बरोबर पोचला.
मग का हो नका नका म्हणला?
हा जळजळ करते, उन्हाळा दिवस आहे राव.
आता काय
उन्हाळा लागत नाही वाटतं चहाने.
हम्म.
हा म्हाताऱ्याला आणि देते जरा
ह्यात बसून दे की अजून काहीच केलं नाही. तर तू येड्याने म्हणून लागली काही कराय मग
नव देते म्हणा तुम्हाला एकादस आहे.
चला का का
जनावर ही गावा रानात असते ती.
राळासीत पाच आहे.
आणि पाणी किती बोर घेतलाय.
बोर आहे, नदीवरनं पाईपलाईन आहे, नदीत खड्डा आहे.
हम्म. आम्हाला नदी बी कोरडीच आहे, पाण्याचा टिपका नाही.
हम्म.
आता हे काय मग बोर घेतलाय ते पाणी सगळ्यांनी सगळ्यांनी मग पाणी भरलं.
चालू आहे मोटर. बोर इथे घेतली नदीत, नदी बोर खेळ चालू आहे.
कधी घेतला
हा कवा ती बोगदा व्हायला तयार तवा तवा
ते?
हा नदी
घेतला नाही नाही
घेतलं आता काल परवा घेतलाय वाटतं.
नाही नाही पहिलाच घेतला, नळी घातलेली आहे.
पहिला
पाणी आलं तरी त्याला वर झाकण ठेवते.
काय पाणी म्हणतो भरपावणी का
पाणी जरी आलं नदी भरली तिच्या झाकण ठेवायचं त्या नळीवर, मग असते पाणी आटले की उघडायचं.
हम्म.
आता उघडली की चारे.
ऊस बघ की लावून लावून करतो यार, मस्त
हो, हो, चांगलं.
हम्म.
मस्त. आता तिथे बी त्याला म्हणलं दोन बोळ आहे ती वर, अजून एक मोटर घे, दोन्ही बी ह्यात सोड, या आईची कुचीने
हम्म. हम्म. हम्म.
आई काय करते?
एक खड्डा घे,
चांगलं राहणार काम.
एक खड्डा घे पाणी
जवारी झाली असेल
त्यात टाक.
बरोबर.
होय ना, जवारी लय झाली असेल तुम्हाला, लय हाय म्हणायचं ते आहे.
झाले.
आणि पुन्हा आपला काय भाजीपाला काय करायचं म्हणून तेवढ्याच नळ्या घे, आपलं पाण्याला अपुरं आहे तर बाराच नळ्या घ्यायच्या आणि बाराच फायप घ्यायची, बा त्या फायपात घुसवायच्या आणि बाराच रोज ठेम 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 अशी अकल नाही कडूची ह्या पोराची.
हम्म. होय का?
लय उभा राहायच्या आईचं म्हणलं ना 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 अरे करणार करत ही चाबर आहे, ही चाबरी ती चाबर नाही घाल.
हम्म, उभा करणाऱ्याला बी नाव ठेवायचं.
आला का आता सरकारी पैसे किती आलं किती आलं
हम्म.
त्याला द्यायला पाहिजे तर त्याला रान नाही काय दावा
किती कसं झालं?
कोणाला
हम्म, आम्ही
अण्णाला बी
दम एक दम तू
आता कुठलं देतो?
अण्णाला बी देते तुला.
कोणाला अण्णाला नाव जे ते लावली ती तिच्या आईचा पोता
हं कशावर
रानावर रानावर.
त्या अण्णाच्या
आता तू अण्णाचं नावच नाही का कुठल्या शेतात?
हा, भरलंच नाही त्यांनी.
हल्ला. आणि त्याच्यावर हाय किती सात पिढी सरकार मेलं किती बँका बंद पडल्या त्याच्या नावावर
कुठल्या शेतात
ते ना.
हाय, त्याला कळतं का हाय निजवाला? नाही खरंच बोललं पाहिजे बरोबर का?
मग काय?
बाप आहे मी, दोन दुजू कोणाला करू नये. ही आय घाल की मोशी निघाली की नव्या लगेच पळतो की बरोबर.
त्याला कव्यात माहिती होतं तेव्हा.
आता इथं आला का दहा बारा हजार रुपये झाले ते मजूर.
हम्म.
आता सकाळी मी गावात गेलो तर त्या हाय का ना तुमचं काय क्या तुमच्या त्यांच्या म्हणे पोराच्या नावाने केलंय का नाही केलं काय माहिती. तर त्या तुमचं नाव आहे का नाही दिलेलं काय केलं बघा की या इथं गेलो तिथून तिथून चाललं. आयला तात्याचं नाव नाही, अरे तात्याचं नाही, नवनाथ हनुमंत खरात हाय का बघा तेवढा बरोबर का?
आणि पोरं आता मोठी मोठी त्याला ह्यांचं कसं बाबावर राहतात.
मग बघितलं
हम्म.
राव नाव आज हाय राव नाव हाय का? हा, बघा. आप्पा अनिल खरात हाय का? सगळं चाललं नाही राव. मग ह्यांच्या आईचा दाना हल्ला करायचंच नाही म्हणलं कुठले
आपाच्या नावावर करायचं मग त्यांनी.
कशी मामी? मी काय म्हणतो मामी नुसतं मोबाईललाच मी पोझिशन दिलं. भाचा काय म्हणला, मामीच्या जीवावर चलतंय अजून कशी बोलती <laughs> देणार धर का देणार धर
नाही आपाच्या नावावर काय, आपाच्या अनिलच्या नावावर होत नव्हतं काय? गप्पा, आपाच्या नाव अनिलच्या नावावर होत नव्हतं का?
हाय का
त्याच्या
कसं काय?
कराय फायत होती की, पण कराय पाहिजे होती की.
नावाचं केलं. हा मग करायला पाहिजे ना मग. आता इथं नागून नसतं आलं तर कुठलं बोललं आपण, त्या कुठला कोणाला दिला असतं
मग ते
नाही नाही ही चहा वेगळा आहे बाई.
आहे का नाही? आता हे जास्ती साहेब साहेब त्याला काय नको म्हणत का कोणी भरायला पैसे?
सारखा येत बी वेगळं नाही गेलं तरी काय तिथं काय गाजर येते का? त्याचं नाव असलं चालत, त्या नाण्याचं नाव असल्यावर नाण्याचंच काम. ह्याला काय
त्यांनी भरायला लागत होतो आपाने ना अण्णाने.
आई नाही.
मग आता काम कोणाचं आहे?
नागू जरी नाव असलं
अन बघ की काम कोणाचं आहे,
तुम्ही तरी जाऊन भरायचं की आपाच्या ना अन्नाच्या नावाने.
नागून पोरगा का आईचा फोता करू माझा पैसा नाड का
तर मामीचं हाय म्हणणं म्हणल्यावर.
काय मामीचं मामी नाव असतं काय?
मामी गोतूर आता उग काहीतरी म्हणते तसं कुठेतरी आय घालायचं कोणालाच काय तिचं खरंच नाही.
माझं नाव असतं बे त्यांच्या कागदावरनं.
आपला जबाब सोडला की त्याच्या आईचा दाना तिथं कोणाची ताकद नाही. या नियमाने वागायचं. हा तर त्यांनी केलंय त्याच्या नावावर त्याला मिळणं बाद झालं. तुझ्या बी नावाने केलंय तो
होय की?
पुरी कुठे शिकाय आहे ए साहेब?
करायचं, तो बी ही करायचं, बरोबर आहे का?
आले की इथं सुट्टीला.
पुण्यावर आल्या का?
पुण्याला नाही ते इथं केवडला होतं.
होय.
आता तू काय इथलं माझ्या नावावर आहे, ही माझं बाजाराचं काम आहे, बरोबर का?
हम्म.
मी कुठंच विसरत नाही माणूस.
जरा चहा आणि खा.
आणि तसं ती पोर थोरलं बी ह्याला घालायला काहीच केलं नाही बाबा.
ए एकादस आहे धरा तू.
गप केला का पिऊन दी गप गप ही नरड्यात उतरून ती ते बी पितो पण थिर राहा.
हा प्यायला कवा ते त्याला निवडत ते गार होईल
आ, किती बी गार मुत्ता होऊन दे, कसा बी होऊन दे, पिलू म्हणजे झालं ना. हा मामी लय हुशार चालली म्हण भाचा म्हणतोय. मग.
नाही बाय हुशार नाही, हुशार गदडे.
<laughs>
काय मला साळा आहे का काय? तर साळा असल्यावर माणूस हुशार असतं, बिगर साळाचं हुशार असतं काय?